नमस्कार मंडळी, थंडीच्या दिवसात आज मी तुम्हाला फक्त पाच मिनिटात असा युनिक हेल्दी टेस्टी चटपटीत नाश्ता बनवून दाखवणार आहे, जे खायला खूप चविष्ट लागतो आणि बनवायलाही खूप सोपा आहे. तर चला सुरू करूया. तर यासाठी मी इथे एका बाउलमध्ये एक लहान बटाट्याला स्वच्छ धुवून किसून घेतले आहे व एक वाटी बारीक चिरलेली मेथी. तुम्ही इथे मेथीची मात्रा कमी जास्त करू शकता. आता यामध्ये वन फोर कप बेसन घालायचं व एक मीडियम साईजचे बारीक चिरलेला कांदा, एक वाटी किसून घेतलेला गाजर, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, ह्या थोड्या कमी तिखट आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्याची मात्रा कमी जास्त करू शकता, व थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि वन फोर कप दही. तुम्ही दह्याच्या ऐवजी दोन ते तीन चम्मच लिंबाचा रसही वापरू शकता. चवीनुसार मीठ व एक वाटी बारीक रवा. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर त्याला एकदा मिक्सी जारमध्ये फिरून घ्या. आता सगळे साहित्य चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये एक ते दीड कप पाणी थोडं थोडं करून टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर मी इथे मेथीचा वापर केला आहे, तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही पालेभाज्या इथे वापरू शकता, कारण की मुलांना पालेभाज्या खायला आवडत नाही. मग अशा वेळेस असा हेल्दी नाश्ता बनवून मुलांना दिला ना तर मुलं फार ते आवडीने खातील. तर पहा, आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. आता याला झाकून पाच मिनिटं रेस्ट होऊ द्यायचं, कारण आपण यात रवा टाकला आहे ना तर तो छान फुलून येईल. तर चला तोपर्यंत आपण याच्यासाठी तडका बनवून घेऊयात. तर एका पॅनमध्ये टाकूया एक चमच तेल आणि तेल गरम झाल्यावर यामध्ये घालूया एक चमच मोहरी, एक चमच जिरे, एक चमच पांढरे तीळ, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या व पाव चमचे हिंग. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता गॅस बंद करूया. पहा, इकडे पाच मिनिटेही झालेले आहे आणि रवाही छान फुलून आलेला आहे. जर तुम्हाला वाटलं की बॅटर खूप घट्ट झाला आहे तर त्यात थोडंसं पाणी घालून घ्या. आता यामध्ये गरमागरम तडका टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही तडक्यात कढीपत्ता किंवा मसालेही टाकू शकता. तर सर्वात शेवटी म्हणजे जेव्हा तुम्हाला लगेच नाश्ता बनवायचा असेल तेव्हा यात एक चमचा खायचा सोडा टाकायचं. तुम्ही वाटलंच तर सोडाऐवजी इनोसुद्धा टाकू शकता. तुम्हाला यात इनो किंवा खायचा सोडा न टाकता बनवायचा असेल तर तुम्ही तसंही बनवू शकता. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
आता दोन पळी बॅटर टाकूया. तुम्हाला जसं जाड किंवा पातळ बनवायचं असेल त्यानुसार बॅटर टाकून त्याला असं एकसारखं पसरून घ्यायचं आहे. आता लीड लावून लो टू मीडियम फ्लेमवर दोन मिनटं झाकून ठेवायचं. पहा, दोन मिनटं झालेले आहे आणि नाश्तावरून ड्राय झालेला आहे. तर थोडंसं तेल लावून हळूवार परतून घेऊयात. तर दुसऱ्या साईडनेही एक ते दोन मिनटं छान खमंग भाजून घ्यायचे आहे. खरंच मंडळी, हा नाश्ता जितका झटपट बनतो तितकाच खायला खूप चविष्ट लागतो. पहा, दोन्ही साईडने छान रंग आलेला आहे व खमंग शेकल्या गेला आहे. तर हळूवार काढून घेऊयात आणि याप्रमाणे उरलेला सर्व नाश्ता बनवून घेऊयात. तर तयार आहे आपला झटपट बनणारा गरमागरम हेल्दी टेस्टी नाश्ता. पहा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान मस्त आलेली आहे. मी तुम्हाला एक कापून दाखवते. तुम्हाला जसे लहान मोठे पीसेस करायचे असतील तुम्ही तसे कट करू शकता. आता तुम्ही यांना हिरवी चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबतही खाऊ शकता. खूप टेस्टी लागतो. तर तुम्ही हा नाश्ता एकदा नक्कीच ट्राय करा. घरच्या लहान मुलांपासून तर मोठ्यांनासुद्धा हा नाश्ता खूप आवडेल. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.